बघा, आज आपण मस्तपैकी चुलीवरचं मटणाचं कालवण, काळं मटण करणार आहे. रेसिपी एकदम आपली भन्नाट होणार आहे. गावाकडच्या पद्धतीनं, आजीच्या पद्धतीनं आपण करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला तुम्ही आणखी माझे सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊ. नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चुलीवरचं मटणाचं कालवण करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण हे एक किलो मटण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. तर आता सगळ्यात अगोदर आपण याला हळद मीठ लावून घेणार आहे. यानंतर आता आपण टाकणार आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकू आणि छान आता हाताने याला एकदम कालवून घेणार आहे आपण. चांगलं हळद मीठ एकदम मस्त असं घोसून लावायचं आहे आपल्याला. तर आता चुलीवर आपण पातेलं ठेवणार आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त आपले आजी माझी आजी करत होती त्या पद्धतीने एकदम साधं आणि सोपं, तेल वगैरे काही न वापरता आपल्याला मटण शिजायला घालणार घालायचं आहे. तर आपण आता या पातेल्यामध्ये टाकून घेऊ हे मटण. आता छान मिक्स करून घेऊ आणि आता याच्यामध्ये लगेच आपण टाकणार आहे कांदा टाकून घेऊ. एक पूर्ण कांदा मी कापून घेतलेला आहे. हा कांदा आपण कच्चा कांदा टाकून घ्यायचा आहे. यानंतर टाकणार आहे एक पूर्ण गावरान टोमॅटो टाकते. मोठ्या आकाराचा एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि लगेच आपण ह्याला छान आता हलवून घेऊ.
तर आता याला अंगचं पाणी सुटण्यासाठी आपण याच्यावर एक ताटली ठेवून द्यायची आणि यानंतर आपण पाणी न टाकता आपण याच्यामध्ये एक ताटली ठेवायची, छान असं एक परात खोलगट, आणि याच्यामध्ये आपण पाणी ठेवणार आहे गरम. हे पाणी गरम झालं की नंतर आपण टाकून घेऊ, तोपर्यंत मटणला पण छान असं अंगचं पाणी सुटतंय. तर आता पाणी आपलं गरम झाले, बघू आता खाली पण पाणी सुटलंय का. बघा छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता मी परत एकदा चांगलं हलवून घेते. आता यानंतर आपण टाकू अद्रक आणि लसणाची पेस्ट. दोन चमचे अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आणि कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. हे कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊ. हे बघा मी सगळं साहित्य याच्यामध्ये कच्चं टाकलेलं आहे आणि छान आता हे मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू जे आत्ता गरम पाणी केलेलं होतं ना ते टाकायचं आणि परत आपल्याला ताट ठेवायचं आणि नंतर आणखी याच्यावरती आपल्याला पाणी ठेवायचं थंड गरम होण्यासाठी. असं चार ते पाच वेळेस आपल्याला हे पाणी गरम झालं की मध्ये टाकायचे, गरम झालं की मध्ये टाकायचे, अशा पद्धतीनं आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचे. आणि नंतर मग आपण हे करू चाळीस ते पंचेचाळीस मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचे आणि नंतर चाळीस पंचेचाळीस मिनिटानंतर आपण ह्या कालवणाला फोडणी द्यायची. जाळ पण बघा किती छान एकदम लागलेला आहे. चूल नाही माझ्याकडे तरी पण मी चुलीचं हे असं विटाचं करून तुमच्यासाठी खास बरेच जण म्हणतात की म्हणजे चुलीवरचं दाखवा म्हणून, हे चुलीवरचं दाखवण्यासाठी हा आटापिटा केलेला आहे. ते एकदम आपलं मटणाचं कालवण भन्नाट होणार आहे. तर तुम्ही आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी एकदम रेसिपी एकदम मस्त होणार आहे. तर चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा चुलीला कसा जाळा लागलेला आहे, एकदम छान. चूल नाही माझ्याकडे तरी पण मी हे असे विटा मांडून आपलं हे थोडंसं जुगाड केलेलं आहे. तर हे परत आता पाणी तापलेलं आहे, तर हे अजून आपण टाकून घेऊ.
हे टाकून घेऊ आपण आणि परत एकदा थोडंसं मिक्स करून घेते आणि छान आता मऊसूत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. परत पाणी टाकायचं, असं चार ते पाच वेळेस आपल्याला करायचं आहे. आणि नंतर आता हे आपलं पाणी हे होतंय तोपर्यंत हा एक कांदा घेतलेला आहे, मी हा कांदा टाकते चुलीमध्ये. आपल्याला हा कांदा चुलीमध्ये भाजून घ्यायचा आहे, एकदम गावाकडच्या पद्धतीनंच आपल्याला करायचा आहे. आणि हे खोबरं पण थोडंसं आहे, अर्धी वाटी, ते पण आपण भाजून घेऊ. पद्धतीनं आपला खोबरं आणि हा कांदा छान आता भाजून घेतला, ह्याला आता वाटून घेऊ. तर चाळीस मिनिट झालेला आहे, बघू आपण आता मटण शिजलंय का ते. छान आता शिजलंय ते, हे शिजलंय का बघू. हे बघा सहज तुटलं जातं, हे असं सहज तुटलं जातं. तर आपलं हे मटण आता शिजलेलं आहे आणि ह्याच रश्श्यामध्ये आपल्याला करायचं आहे. जवळून दाखवते तुम्हाला, बघा. हे आता भरपूर असं आपण हे गरम पाणी टाकलेलं आहे, तेच आपल्याला रश्श्याला वापरायचं. काढून घेतलं. आता ह्याच आपल्याला पातेल्यामध्ये कालवण करून घ्यायचं आहे. तर तेल टाकून घेऊ आपण, तीन पळी आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तर आता तेल गरम झालंय, याच्यामध्ये आपण थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊ. छान जरा याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं. तर आता मसाल्यांमध्ये हे आपले काळं तिखट आहे, आमचं Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलचं हे काळं तिखट आहे, खास ताजं बनवलेलं असतं. दरवेळेला ऑर्डर आल्यानंतर मी देते. तर हे आपण काळं तिखट याच्यामध्ये टाकून घेणार आहे.
आणि नंतर हा काळा मसाला आहे आपला. हे बघा, काळा मसाला आणि काळं तिखट हे दोन्ही आपलं ह्याच्यामध्ये टाकून छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. जवळून दाखवते. आणि छान परतून झालं की हे आपलं कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण आहे ते टाकून घेऊ. ते पण आपण छान परतून घेणार आहे. छान आता परतून घ्यायचंय. मस्त एकदम सुगंध सुटलेला आहे बघा. आमचा काही व्यवसाय नाही, काही नाही, परंतु असे व्ह्युअर्स माझे हे आमचे मटणाचे कालवण किंवा कोणत्याही माझ्या रेसिपी बघून मागतात, तर मी विकायला लागलेले आहे सध्या. तर ऑर्डर जर करायची असेल तर मी स्क्रीनवरती पण देणार आहे नंबर, त्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही ऑर्डर करा मेसेज करून, किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये पण मी पूर्ण माझ्या मिसा मसाल्यांचं डिटेल दिलेलं आहे. तर ऑर्डर करा, एकदा ऑर्डर करून बघा, टेस्ट बघा कशी आहे काय नाही ते. तर आता हे छान परतून झालं ना की लगेच आपण हे टाकून घेऊ.
सोड. हे बघा.
तर आता थोडंसं आपण मीठ टाकणार आहे आणि चांगलं दहा मिनिट आपल्याला ह्याला छान एकदम शिजू द्यायचंय. तर उकळी आलेली आहे तर कोथिंबीर पण टाकून घेऊ लगेच. आता लगेचच मी दहा मिनिट आता ह्याला शिजू देणार आहे की मस्त एकदम बाजरीच्या भाकरी लगेच करणार आहे.
असं का केलं?
तर आता आपण बाजरीच्या भाकरी करून घेणार आहे. तर हे आपण पीठ घेतलंय, खाली दाखव. इकडं मस्त तवा पण ठेवलेला आहे, जाळ पण छान लागलाय. तर आता पीठ मळून घेते.
केलं. हे बघा केलं.
छान एकदम चुलीवरच्या एकदम मोठ्या मोठ्या भाकरी करून घेणार आहे. चार पाच भाकरी केल्या की मस्त आपलं जेवणच झालं पाहिजे. आम्ही घरामध्ये चार व्यक्ती आहेत, तर त्यासाठी आपलं चाललंय. थापून घेते भाकरी छान एकदम पातळ आपल्याला थापून घ्यायची आहे भाकरी.
बघा कशी एकदम तवा भरून आपली भाकरी झाली. पाणी लावून घेते. जाळ पण एकदम मस्त झालेला आहे, ढण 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 लागलेला आहे.
स्टार्ट केलं. केलं चालू.
तर हे अशा पद्धतीनं आपण दुसरं पण पीठ छान असं खसखस खसखस मळून घ्यायचं. कधीही भाकरीचं करते वेळेस ना पीठ एकदम छान मळलं पाहिजे, एकदम असं मऊसूत मळायचं म्हणजे भाकरी आपली छान होते. छान शिकली, आता पालथी करून घेऊ. तोपर्यंत ही आपली दुसरी पण थापणं चालू आहे. किती मस्त झाली आहे बघा चुलीवरची एकदम खमंग अशी भाकरी आपली तयार झालेली आहे.
हे बघा, हे आपली भाकरी.
तर हे आता दुसरी पण टाकू. तर अशाच पद्धतीनं मी पूर्ण आता भाकरी करून घेते. आता ताट करून दाखवते. हे अशा पद्धतीनं आपलं चुलीवरचं मस्त काळं मटण आणि बाजरीची भाकरी तयार झाली. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you. दोन सेकंदाचा व्हिडिओ करायचा.